आणि आज मी स्पेशल लाईव्ह आलेली आहे, कारण की आमच्या घरी पण आज गणपती बाप्पा आलेले आहेत. तुम्हाला बघायचे आहेत का? थांबा जरा. बघा, आमच्याकडे छोटेसे बाल गणेश आलेले आहेत. हे आमचं आजचं पहिलं वर्ष आहे, म्हणजे ह्या वर्षापासून आम्ही बसवायला गणपती चालू करणार आहे. बघितला तुम्ही, किती छान अशी मूर्ती आहे आपल्या गणपती बाप्पाची. आणि इथे पाठीमागे जे आम्ही डेकोरेशन आणलं आहे ते साई किरण मकर डेकोर, ज्याचं मी व्हिडिओ काढलेला आहे, त्यांच्याकडून हे मी कस्टमाइज करून घेतलेलं आहे. किती सुंदर वाटतंय. आणि हे डेकोरेशन यावेळेला आम्ही असं केलेलं आहे, साधं सोपं सिम्पल, पण खरंच खूप छान वाटतंय. कारण की आम्हाला गणपती बाप्पा बसवायचेच होते. 1-2 वर्षापासून आमची सगळ्यांची जास्त इच्छा होती, पण काही कारणानिमित्त ते होत नव्हतं. पण खरंच यावर्षी आम्ही निर्णय केला की सरळ आपण गणपती बाप्पांची मूर्ती आधी बुक करूया, मग सर्वांना घरात सांगूया की आम्ही गणपती बाप्पा बसवणार आहे यावर्षी. आणि आम्ही तेच केलं. आणि ही आम्ही सुंदर अशी सुबक गणपती बाप्पाची मूर्ती आम्ही केली आधी बुक, आणि त्याच्यानंतर सगळ्यांना सांगितलं की यावर्षी आमच्या घरी गणपती बाप्पा बसणार आहे. आमच्या घरी गणपती बाप्पा फक्त 1.5 दिवसच बसणार आहे, पण 1.5 दिवसातली ती मजा ना खरंच मला 11 दिवसांची आठवण करून देणार आहे. आणि गणपती बाप्पा आलेत आमच्या घरी. खरं तर प्रत्येकाच्या घरी गणपती बाप्पा आलेत आणि गणपती बाप्पा येऊन सगळ्या संकटांना हरून नेणार आहेत, हे तर आहेच. कारण की माझ्या माहेरी जेव्हा गणपती बसायचा त्यावेळेला पण आम्ही लहान असताना सगळे भाऊ बहीण मिळून वगैरे मकर डेकोरेशन पूर्ण करायचो गणपतीचं. पण यावेळेला मला तसं थोडं टाईम मिळाला नाही, कारण की माझी तब्येत ठीक नव्हती, म्हणून मी हे कस्टमाइज केलेलंच मकर आणलेलं आहे. पण खरंच त्यामध्ये गणपती बाप्पा खूप सुंदर दिसत आहेत. तुम्ही बघू शकता इथे मस्त असे आपले हे गणपती बाप्पा बसलेत, एकदम छोटे छोटेसे, एकदम किती क्यूट वाटत आहे खरंच. त्यांना आम्ही केसांमध्ये छोटी मोगऱ्याचा गजरा असतो ना तो घातलेला आहे. आणि इथे कानामध्ये आहे बिग बाळी, कंटीचा दुर्वाची कंटी घातलेली आहे. आमच्या इथे मी चाळीमध्ये राहते म्हणून तिथे भंगारवाले येतच असतात कंटिन्यू. सॉरी, कारण की इथे कंटिन्यू प्रत्येक भंगारवाला, चादरवाला, भांडीवाले कंटिन्यू येतच असतात, त्यामुळे तुम्हाला आवाज आला असेल. पण माझ्याकडे 1.5 दिवसाचा गणपती आहे, तर नक्कीच जे कोणी म्हणजे माझे व्हिडिओ बघणारे असतील त्यांनी नक्कीच एकदा तरी व्हिजिट करा आमच्या घरी या 1.5 दिवसाच्या गणपतीमध्ये. मी ठाण्यामध्ये राहते, ज्ञानेश्वर नगरला. आणि आमची गणपती बाप्पाची मूर्ती तुम्हाला कशी वाटली ते मला खरंच नक्की सांगा, कारण की एवढी क्यूट मूर्ती आहे, मी फर्स्ट टाईम घेतलेली आहे. आणि गणपती बाप्पा जेव्हा आम्ही बुक करायला गेलो तेव्हा अचानक माझं लक्ष गेलं या सुंदर अशा मूर्तीवरती आणि खरंच मनात भरली मूर्ती आणि विचार केला की यावर्षी आपण हेच गणपती बाप्पा घरी घेऊन जायचे. आणि स्वामी तर माझ्यासोबत आहेतच, पण यावर्षी माझे गणपती बाप्पा पण माझ्यासोबत आहेत आणि या वर्षापासून पुढे कंटिन्यू मी आणि ते मग आम्ही एकत्रच असणार आहे आणि यावर्षी आम्ही हा विचार केलेलाच आहे. तर हे 1.5 दिवसाचे गणपती बाप्पाच फक्त माझ्या घरी असणार आहे यावेळेला. आम्ही आज नैवेद्यामध्ये सगळेच 5 भाज्यांची म्हणजे 5 भाजी असतात, डाळ भात असते नैवेद्यामध्ये, मोदक बनवले जातात. तर असा मी नैवेद्य तर त्यांना दाखवलाच, पण इथे तुम्ही बघू शकता छोटे छोटेसे मोदक पण त्यांच्यासाठी आलेले आहेत. इथे मिठाई आलेली आहे, इथे स्पेशल मोदक आलेले आहेत आपल्या छोटूशा गणुल्या बाप्पासाठी. बघितलं? तुमच्या घरी किती दिवस गणपती बाप्पा आहेत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि खरं सांगते ना तर खरंच खूप मला कसं तरी वाटते, कारण की यावर्षी आमचं पहिलं वर्ष आणि 1.5 दिवसाचे गणपती बाप्पा आहेत. तर विचार करून कसं तरी वाटते, कारण की मनामध्ये आता जेव्हा गणपती बाप्पा घरात आहेत आणि एवढा गजबजाट आहे ना अक्षरशः की वातावरण एकदम सुंदर होतं. हे तुम्हालाही माहिती आहे की गणपती बाप्पा घरात आले की अक्षरशः पूर्ण वातावरणच बदलून जातं घरचं. मग आता 1.5 दिवसानंतर म्हणजेच उद्याच या संध्याकाळच्या विसर्जनानंतर काय आणि कसं वाटेल ना त्याच्या विचारानेच आत्ता माझ्या मनात धडधड होत आहे. आणि खरं सांगते की माझ्याकडे शब्दच नाही आहेत की मी पुढे काय बोलू. मला असं वाटतं की त्यांनी आपल्यासोबतच राहावं, पण असं नाही आहे. शेवटी त्यांना पण त्यांच्या आईकडे जायचं आहे. आणि फक्त हे 11 दिवसच आपल्याबरोबर आपले गणपती बाप्पा असतात. प्रत्येकाचे एक वेगळे इमोशन जुळलेले आहेत त्यांच्याबरोबर. आणि गणपती बाप्पांचा सण म्हणजे गणेशोत्सव हा फक्त सण नाही आहे, सगळ्यांचं मन, सगळ्यांचं बोलतात नाही का, आत्मा जुडलेला आहे या सणाशी. आणि हा सण साजरा करायला सगळे आतुर असतात. खरं तर कोकणी मालवणी लोकं आणि प्रत्येकजण, प्रत्येकाला गावी जायचं असतं गणपतीच्या सुट्टीमध्ये आणि मजा करायची असते. गणपतीचे 11 दिवस खूप एन्जॉय करायचं असतं, मोदक खायचं असतं, बँजोवरती नाचायचं असतं, गायचं असतं. ती धमाल असते ना वर्षातली, ती खरंच खूप बेस्ट असते. आणि ते दिवस आता सुरू झालेले आहेत, म्हणून जास्त विचार करत बसू नका की मला आता काय करायचं आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, आता 11 दिवस फक्त एन्जॉय करायचं आहे, गणपती बाप्पाची मनोभावे पूजा करायची आहे आणि मस्त घरी बनलेले मोदक खायचे आणि इतर गणपती बाप्पाचं दर्शन करायचं आहे. एवढंच आहे. ते आपल्या आयुष्यात आहेत तर सगळ्या टेन्शन असे लांब जाणार आहे. त्यामुळे जास्त विचार करायचा नाही. आता गणपती बाप्पांवरती फोकस करायचा फक्त. आणि बोला माझ्याबरोबर की गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
कोण कोण आहेत लाईव्ह मला कळेल का? जर तुम्ही लाईव्ह असाल तर नक्की मला प्लीज हाय करा. आणि आपल्या घरी गणपती बाप्पाची मूर्ती कशी आहे यावर्षी आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आम्हाला पण खूप आतुरता आहे, बघायचं आहे आम्हाला पण की नक्की आपली गणपती बाप्पाची मूर्ती आहे कशी.
हे जर तुम्हाला ना एवढी झोप आली ना चांगली.